सुसंस्कृत महाराष्ट्रात जे विष पेरलं जात आहे त्याला लगाम लावण्याची आवश्यकता आहे असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांनी सरकारवर केलेले सर्व आरोप फेटाळून लावले. विधानसभेत विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावावरून चर्चेला ते आज उत्तर देत होते. राज्यात कुठेही आजी माजी मंत्र्यांविरोधात हनी ट्रॅपची तक्रार दाखल झालेली नाही. नाशिकमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात झालेली तक्रार एका महिलेनं मागे घेतली आहे असं सांगत विरोधकांनीही यासंदर्भात कोणतेही पुरावे दिलेले नाहीत असं मुख्यमंत्री म्हणाले.
आमच्याकडे बरं, तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नाही, नाना भाऊ, असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे, पण माहोल असा क्रिएट होतोय, आजी माजी मंत्री आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले, इकडे आजी मंत्री आहे, इकडे माजी मंत्री आहे, हे आजी मंत्री आहे का माजी मंत्री आहे, कोण फसलाय हनी ट्रॅपमध्ये? कुठल्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपचं या ठिकाणी तक्रारही नाही, पुरावेही नाही, अशी घटनाही समोर आलेली नाही. तो महाराष्ट्र याआधी सुसंस्कृतच होता, तो आजही आहे, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त विष जे पेरतायत ना त्यांनी थोडं लगाम लावण्याची आवश्यकता आहे. बाकी महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा काही इकडे तिकडे जात नाही.
राज्यात घडलेल्या घटनांना सरकार पुरस्कृत दहशतवाद असल्याचा रंग देणं उचित नाही असं त्यांनी विरोधकांना सांगितलं. यापूर्वी सत्ताधारी लोकांवर देखील शाईफेकीसारख्या घटना घडल्या याची आठवण त्यांनी करून दिली. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर झालेलं जनसुरक्षा विधेयक डाव्यांच्या विरोधात नाही असं पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या विधेयकातले डावे आणि संविधानाला आव्हान देणारे कडवे डावे विचारसरणी यात करण्यात आलेलं अंतर विरोधकांनी समजून घ्यावं असं ते म्हणाले.
आणि कडवे डावे यातलं अंतर आपण समजून घ्या. आपल्याला थोडक्यात हे अंतर सांगायचं असेल तर इस्लाम आणि आयसिस यांच्यात जे अंतर आहे तेच डावे आणि कडव्या डाव्यात. इस्लाम हा वेगळा आहे, तो एक धर्म आहे, आणि आयसिस हा एक विचार आहे. त्यामुळे जगामध्ये आता एक टर्मिनॉलॉजी तयार झाली आहे, इस्लामिस्ट एक्स्ट्रीमिझम. ती आयसिस करता वापरली जाते. त्याचा अर्थ प्रत्येक मुस्लिम धर्माचं पालन करण्याकरता ती नाही आहे. तसंच कडवे डावे म्हणजे लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट, लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट. त्यामुळे डावे आणि कडवे डावे याच्यात हे अंतर करण्यात आलेलं आहे. डाव्यांना कुठेही विरोध नाही आहे याच्यामध्ये. हा कायदा केवळ माओइस्ट विचारसरणी जी आहे, कडवी डावी विचारसरणी आहे, या विचारसरणीला प्रपोगेट करून भारताच्या संविधानाच्या विरोधात अराजक तयार करण्याचा जे प्रयत्न करतायत अशा संघटनांना बॅन करणे आणि मग बॅन संघटनेचं जो काम करतोय त्याच्यावर कारवाई करण्याकरताय.
राज्यात गुन्ह्यांमध्ये 6.75% घट झाली आहे. सायबर गुन्हे देखील उघडकीस येण्याचं प्रमाण 19% पोहोचलं आहे. फसवणुकीच्या गुन्ह्यांमध्ये रक्कम परत मिळण्याचं प्रमाण 16% पोहोचलं आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
सायबर घुसखोरीचा प्रतिबंध करण्याकरता, हॅकिंग करता अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं सगळ्या प्रकारचं सॉफ्टवेअर आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि खूप मोठी रोबस्ट व्यवस्था, म्हणजे आता एखाद्या खाजगी आस्थापनेलाही आपलं सायबर ऑडिट करायचं असेल तर ते ऑडिट करण्याची क्षमता ही आपण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार केलेली आहे.
हुक्का पार्लर विरोधातील गुन्ह्यांबाबत बोलताना तिसरा गुन्हा नोंद झालेल्या हुक्का पार्लरचा परवाना कायमचा रद्द केला जाईल असं त्यांनी सांगितलं. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी सरकारी कोणालाही पाठीशी घालणार नाही. चौकशी समितीच्या अहवालातून याचा अंतिम निष्कर्ष काढला जाईल अशी माहितीही त्यांनी दिली. राज्याच्या इतिहासात यापूर्वी कधीही झाली नव्हती इतकी पोलीस भरती महायुती सरकारच्या काळात होत आहे. पोलीस दलाला बळकट करण्याचं काम केलं जात आहे असं ते म्हणाले. या अधिवेशनात अध्यक्षांप्रती झालेल्या वक्तव्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी दिलगिरी व्यक्त केली. इथं येणाऱ्या आमदारांनी संसदीय परंपरा, भाषा आणि सातत्यपूर्ण संवादाची त्रिसूत्री पाळायला हवी अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. मुंबईतल्या उपनगरी रेल्वे गाड्यांचे सर्व डबे मेट्रोसारखे वातानुकूलित आणि स्वयंचलित दरवाजांचे करण्याबाबत आणि एकाही रुपयाची भाडेवाढ न करायला केंद्र सरकारनं सकारात्मकता दर्शवली असून लवकरच याबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.